मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बॅगा नाशिकमध्ये आज निवडणूक अधिकाऱ्यांकडून तपासण्यात आल्या. तीन दिवसांपूर्वी हेलिकॉप्टरमधून आलेल्या मुख्यमंत्र्यांनी कोट्यवधी रुपये नेल्याचा आरोप ठाकरेंच्या शिवसेनेकडून करण्यात आला होता. या आरोपांना उत्तर देण्यासाठी आजची तपासणी झाली का अशी चर्चा आता सुरू झाली आहे.
पोलिसांच्या मदतीनंच पैशाचं वाटप. नरेंद्र मोदी जरा बघा,
दोन तीन दिवस लागतील किंवा चार पाच ड्रेस आपल्याला बरोबर ठेवले पाहिजेत, या नेहमीची सवय त्यांची आहे. पण आज उघडलं ना, निवडणूक आयोगानंच तपासलं ना,
जड जड बॅगा घेऊन त्यांचे पोलीस कर्मचारी उतरतायत. आ का पाचशे सूट आणले का, का पाचशे सफारी आणले?
मुख्यमंत्री शिंदेंच्या हेलिकॉप्टरमधून नाशिकमध्ये पैशांच्या बॅगा उतरवल्या गेल्याचा आरोप तेरा मे रोजी संजय राऊतांनी केला आणि त्यानंतर अवघ्या तीनच दिवसात पुन्हा नाशिक दौऱ्यावर असणाऱ्या मुख्यमंत्र्यांच्या बॅगांची निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी तत्परता दाखवत तपासणी केली आहे. अगदी माध्यमांसमोर व्हिडिओ शूटिंग करत शिंदेंच्या बॅगांमध्ये कॅमेऱ्याचं साहित्य आणि इतर गोष्टी असल्याचं दाखवण्याचा प्रयत्न देखील करण्यात आला. त्यामुळेच एकनाथ शिंदेंनी या कृतीतून अप्रत्यक्षपणे संजय राऊत यांच्या आरोपांना प्रत्युत्तर दिल्याची चर्चा रंगू लागली आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघात ठाकरेंच्या शिवसेनेकडून राजाभाऊ वाजे विरुद्ध शिंदेंच्या शिवसेनेकडून हेमंत गोडसे अशी लढत पाहायला मिळते. याच लढतीत शिंदेंना पराभव दिसत असल्यानं हेलिकॉप्टरमधून बॅगा भरून कोटी रुपये आणले असल्याचा आरोप हा संजय राऊतांनी केला होता.
दोन तासासाठी मुख्यमंत्री आले आणि ज्या जड जड बॅगा घेऊन त्यांचे पोलीस कर्मचारी उतरतायत, आ का पाचशे सूट आणले का, का पाचशे सफारी आणल्या? या बॅगा कसल्या आहेत, कोणत्या हॉटेलमध्ये गेल्या, तिथून कोणाला वाटप गेलं, हे सुद्धा व्हिडिओ आम्ही लवकरच देत आहोत. जिथून हे लोक पैसे घेऊन गेले आणि मुख्यमंत्र्यांनी दिले, कोणाला दिले, कसे दिले, बॅगा उतरतायत ना, असे उचलतायत नाहीत पोलिसांना. मुख्यमंत्र्यांच्या चार फाईल असतील फार तर, ती पण आता आचारसंहितेमध्ये फाईलवर मुख्यमंत्री सही करू शकत नाही. हा दोन तासासाठी आले आणि अशा बॅगा घेऊन पोलीस उतरतायत. आमच्या गाड्या तपासल्या जातात. मल्लिकार्जुन खरगे यांचं हेलिकॉप्टर तपासलं गेलं. मी सांगलीत गेलो, माझ्या हेलिकॉप्टरची तपासणी झाली. हा आमच्या झाडाझडत्या नाकाबंद्या होत आहेत आणि मुख्यमंत्री, प्रधानमंत्री, गृहमंत्री, त्यांचे मंत्री, हा हे जे खोकी आणि बॉक्स बॅगा पेट्या उतरवत आहेत त्यांचा तपास कोणी करायचा?
आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या बॅगांची तपासणी झाल्यानंतर दूध का दूध आणि पाणी का पाणी झाल्याचा पलटवार हा शिंदेंच्या शिवसेनेकडून लगावण्यात आलाय. तर बॅगांची तपासणी म्हणजे एकनाथ शिंदे यांनी ठरवून केलेली नौटंकी असल्याची टीका विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली आहे.
बॅग उघडून ठेवल्या, कपडे दिसतायत, बाकी काही साहित्य दिसतंय, वापरातलं रोज लागतं ते. हे बघा, माननीय मुख्यमंत्री दिवसातनं पाच पाच सहा सहा सभा करतात, चार चार पाच पाच बैठका करतात, मेळावे करतात. मला सांगा, उष्णतेचे दिवस आहेत, प्रवासात गेलो, गर्दीत गेलो, कपडे खराब होतात, बदलावे लागतात आणि ते नेहमीची सवय आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांची की दौऱ्यावर बाहेर पडताना दोन तीन दिवस लागतील किंवा चार पाच ड्रेस आपल्याला बरोबर ठेवले पाहिजेत. या नेहमीची सवय त्यांची आहे. पण आज उघडलं ना, निवडणूक आयोगानंच तपासलं ना.
महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसेंच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री शिंदे नाशिक दौऱ्यावर आले होते. या दौऱ्यादरम्यान एकीकडे शिंदेंच्या बॅगांची तपासणी करण्यात आली आहे, तर दुसरीकडे ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या रॅलीला विरोध दर्शवत जोरदार घोषणाबाजी केली. नाशिकमधील मॅरेथॉन चौकात मुख्यमंत्र्यांची रॅली पोहोचताच ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते आणि शिंदेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते आमने सामने उभे ठाकले होते. नाशिकमध्ये बुधवारी उद्धव ठाकरेंनी राजाभाऊ वाजेंसाठी भव्य जाहीर सभा घेतली. त्यानंतर मुख्यमंत्री शिंदेंनी हेमंत गोडसेंसाठी भव्य प्रचार रॅली काढली. त्यात दोन्ही पक्षांकडून आरोप प्रत्यारोपांच्या फैरीही झाडल्या गेल्या. त्यामुळे दोन्ही शिवसेनेमधील नाशिकची ही लढाई अधिकच चुरशीची होणार हे निश्चित. किरण ताजने, Pudhari News, नाशिक.